नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशात तुम्ही? माझं नाव जयेश आणि तुम्ही पाहताय Naukri Update By Jayesh. तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे अशी की एस एस सीमार्फत, स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत सी पी ओ भरती निघालेली आहे, ज्यामध्ये पोलीस सब इन्स्पेक्टर अशा विविध पदांची काय आहे मेगा अशी भरती आहे. तर टोटल मिळून तीन हजार त्र्याहत्तर अशा जागा स्टाफ सिलेक्शनमार्फत सी पी ओच्या भरल्या जाणार आहेत. लक्षात ठेवा, तीन हजार त्र्याहत्तर जागा आहेत. S S C C P O Bharti two thousand twenty five, Staff Selection Commission Sub Inspector in Delhi Police and Central Armed Police. ठीक आहे, तर दिल्लीमध्ये जॉब राहणार आहे आणि सब इन्स्पेक्टर या पदी निवड राहणार आहे. तर Forces Examination two thousand twenty five, S S C C P O Recruitment two thousand twenty five, three zero seven three, तीन हजार त्र्याहत्तर. ठीक आहे, तीन हजार त्र्याहत्तर सब इन्स्पेक्टर पोस्ट. तर एवढ्या जागा भरल्या जाणार आहेत. तर त्या यासाठी काय काय एलिजिबिलिटी आहे, काय कसं काय आहे, सगळं आपण पाहू. तर परीक्षेचे नाव Delhi Police and C I S एफमधील उपनिरीक्षण परीक्षा दोन हजार पंचवीस. दिल्ली पोलिसातील तीन पद आहे, लक्षात ठेवा, यासाठी तीन पद आहे. पहिलं पद म्हणजे दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षक एक पुरुषमध्ये एकशे बेचाळीस जागा आहे. दिल्ली पोलिसातील उपनिरीक्षण, ठीक आहे, महिलांसाठी सत्तर जागा आहे आणि सी ए पी एफमधील उपनिरीक्षक ज्याला जी डी म्हणते ते दोन हजार आठशे एकसष्ट इतक्या जागा आहे. तर टोटल मिळून, ठीक आहे, तीन हजार त्र्याहत्तर एवढ्या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर शैक्षणिक पात्रता काय मागितली आहे? तर ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, पदवीधर असणं गरजेचं आहे. ग्रॅज्युएशन पाहिजे, ओपनमधून असो की रेग्युलरमधून असो, ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील सर्वांना फॉर्म भरता येईल. ओबीसीसाठी तीन वर्ष सूट आणि एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत राहणार आहे, असं नाही की दिल्लीमध्येच राहील, संपूर्ण भारतात कुठं पण जॉब मिळू शकते. त्यानंतर फी जर म्हटलं तर शंभर रुपये आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब आहे, पेमेंट हे खूप जास्त असणार आहे आणि श पेपरची फी फक्त आणि फक्त शंभर रुपये आहे. स्टेटसारखं काम नाही आहे, नऊशे हजार भरा, शंभर रुपये फक्त भरायचे आहे आणि एक्झाम क्रॅक केली का जॉब. त्यानंतर अर्ज पद्धत जर म्हटलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे. त्यानंतर महत्त्वाची जर तारीख पाहिली तर सोळा ऑक्टोंबरपर्यंत अकरा वाजेपर्यंत फॉर्म भरता येणार आहे, लक्षात ठेवा, सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. परीक्षा ही नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. नोव्हेंबरमध्ये किंवा मग डिसेंबरच्या स्टार्टिंगमध्ये परीक्षा ही होणार आहे. म्हणजेच दोन महिने, दोन ते अडीच महिने इतका टाईम, दोन महिने टाईम मिळणार आहे परीक्षेसाठी. तर जाहिरात पी डी एफ आपण पाहून घेऊ काय आहे काय नाही, तर यासाठी ठीक आहे. तर आता याचा सिलेबस काय राहणार आहे, महत्त्वाचं म्हणजे सिलेबस काय राहणार आहे, पेपर वन पेपर टू होणार आहे, त्यानंतर फिजिकल होणार आहे. पेपर वनमध्ये कोणता विषय राहणार आहे, पेपर टूमध्ये कोणता विषय राहणार आहे, फिजिकलसाठी वयोमर्यादा आणि रनिंग किती, जम्प किती वगैरे वगैरे सगळं आपण माहिती जाहिरातमध्ये पाहून घेऊ. ठीक आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर आता आपण जाहिरात पाहून घेऊ. ओबीसीसाठी पस्तीस आहे, यू आरसाठी त्रेसष्ट आहे, एस सीसाठी एकोणवीस आहे, एस टीसाठी दहा आहे, ई डब्ल्यू एससाठी पंधरा आहे, अशा मिळून एकशे बेचाळीस आहे, लक्षात ठेवा. आणि दिल्ली पोलीस फिमेलसाठी किती आहे तर बत्तीस, सतरा, झिरो नऊ. हे सगळी जाहिरात, हे पूर्ण पी डी एफ ही जी जाहिरात आहे, कास्ट कास्ट वाईज जागा किती, कोणत्या जागा कशासाठी कुठे आहे, हे सर्व माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल तुम्हाला. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लक्षात ठेवा. तर आता जर आपण पाहिलं तर आपण आता आधी सिलेबस कोणता कोणता आहे, पेपर वन कशा पद्धतीनं राहणार आहे, पेपर टू कशा पद्धतीनं राहणार आहे आणि नंतर फिजिकल कसं होणार आहे ते पाहून घेऊ.
तर आता पेपर वन हा कसा राहणार आहे? तर जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगचे पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स. ठीक आहे. जनरल नॉलेज अँड जनरल अवेअरनेसचे पंधरा पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स. ठीक आहे. मॅथ, इंग्लिश आणि इंग्लिश कॉम्प्रेन्शनचे पन्नास क्वेश्चन, पन्नास मार्क्स, असे टोटल मिळून, ठीक आहे, किती होऊन राहिले? दोनशे. दोन तास तुम्हाला टाईम मिळणार आहे, दोन तास. ठीक आहे. तर दोन तासमध्ये दोनशे क्वेश्चन आणि दोनशे मार्क्सचा पेपर पेपर वन राहणार आहे. त्यानंतर पेपर वन क्वालिफाय झाल्यानंतर एका एक दीड महिन्यानंतर तुमचा पेपर टू राहणार आहे. पेपर टूचा सिलेबस जर पाहिला तर फक्त आणि फक्त इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रेन्शनचा दोनशे मार्क्सचा पेपर राहणार आहे. दोनशे मार्क्स आणि दोन तास, ठीक आहे, आणि दोनशे मार्क्स फक्त आणि फक्त इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रेन्शन. ठीक आहे. तर या दोन्ही पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग हे झिरो पॉईंट टू फाईव्हची राहणार आहे. ठीक आहे. झिरो पॉईंट टू टू फाईव्हची निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. तर यामध्ये नि निगेटिव्ह मार्किंग आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर जर तुम्हाला जर याचा डीपमध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगमध्ये कोणते कोणते क्वेश्चन आणि त्यामध्ये सिलेबसमध्ये कोणता कोणता प्रकार राहणार आहे, कोणते कोणते लेसन राहणार आहे, तर हे सर्व डीपमध्ये आपण हे जे जाहिरात आहे, ही जाहिरात आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक करून तुम्ही याचा प्रिपरेशन करू शकता चांगल्या पद्धतीनं. ठीक आहे. हे पूर्ण जाहिरात आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे. त्यानंतर जर आपण आता फिजिकलचं जर पाहिलं, physical standard test for all post. ठीक आहे. पूर्ण पोस्टसाठी फिजिकल स्टेट टेस्ट कशी होणार आहे तर हे पाहून घेऊ. ठीक आहे. तर मेलसाठी शंभर मीटर रेस सोळा सेकंदमध्ये करावा लागणार आहे, लक्षात ठेवा. पेपर वन क्वालिफाय झाला, पेपर टू क्वालिफाय झाला, पेपर थ्रीसाठी शंभर मीटर रेस सोळा सेकंदमध्ये, त्यानंतर सोळाशे मीटर साडेसहा मिनिटामध्ये कवर करायचं आहे. त्यानंतर long jump three point six five meters in तीन चान्स, तीन चान्समध्ये तीन पॉईंट पासष्ट मीटरपर्यंत तुम्हाला लाँग जम्प करायची आहे. High jump one point two तीन चान्स दिलं जाईल. त्यानंतर आहे शॉर्टपुट सोळा लॅप्स, ठीक आहे, four five five meters in तीन चान्स, यामध्ये पण तीन चान्स. तर असं हे झालं मेलसाठी. तर आता मी फिमेलसाठी जर पाहिलं तर हंड्रेड मीटर, ठीक आहे, रेस अठरा सेकंदमध्ये, आठशे मीटर चार मिनिटमध्ये, long jump two point seven meters in तीन चान्समध्ये, त्यानंतर high jump zero point nine meters in three चान्समध्ये. ठीक आहे. तर हे झालं फिमेलसाठी. मेलसाठी पण पाहिलं, फिमेलसाठी पण पाहिलं. पेपर वन होणार आहे, पेपर टू होणार आहे, त्यानंतर फिजिकल होणार आहे. तर हे सर्व माहिती होती S S C C P O मार्फत जे पदं भरण्यात येणार आहे हे सर्व त्याची माहिती होती. तर लास्ट डेट विसरू नका, लास्ट डेट कधीची आहे तर लास्ट डेट सतरा दहा, ठीक आहे, दोन हजार पंचवीस, पंधरा तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करून घ्या, पंधरा ऑक्टोबर. ही जी पूर्ण जाहिरात आहे, ही जी पूर्ण पी डी एफ आहे, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, सविस्तरपणे तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन वॅकन्सीज निघत राहते, त्या नव नवीन वॅकन्सीज पाहण्यासाठी तुम्हाला अपडेट मिळावे यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ते आणि बेल आयकॉन नक्की दाबा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट आणि नोट्स तुम्हाला मिळत राहील. ठीक आहे. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.